हा बजाव. चला का लपवताय?
मी लपतोय.
उठा. आईला हे ढीग लपायचं वय. इथं बसा, इथं बसा.
बाबा, अरे हा काय प्रकार आहे सगळा? आणि ही माणसं कोण आहे? हे काय कोण आहात तुम्ही?
नमस्कार. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
गुरुजी, न्याय माननीय आमदार तानाजी खराडे, कोल्हापूर विभागाकडून तुमचं मनस्वी हे अभिनंदन करत आहे.
अभिनंदन नसतं हो, हे असं यामध्ये.
ऐका ना, डायरेक्ट कसं घुसला घरात?
हे काय काय म्हणजे डायरेक्ट?
काय मी काहीच केलं नाही.
प्लीज नंतर ये.
अगं जाऊ दे, ते आपले पाहुणे.
बाबा, आपण बोलवलं तर पाहुणे ना.
हो, अरे हो, हा.
हो, हा काय लावलंय गुरुजी? गुरुजी लागतात की नाही?
हा, बरोबर आहे.
मग एवढा लांबून आलाय.
तुम्ही हे काय करताय? अहो, तुम्ही पाय
काम चालू होतं.
अहो तात्या, पद्धतच नाहीये.
सोडा, पाय सोडा.
कोणाच्या घरात असं घुसायचं नाही, माहिती नाही का तुम्हाला?
असू दे, तुम्ही बोला, तुम्ही बोला, बोला, बोला.
मी बोलू ना.
बाबा, आपण ओळखतही नाही या माणसाला. तू सांगतोयस ना.
ए, थांबा, थांबा. मी त्यांना का सांगू तुम्हाला, 22ची घोडी झाली हो, लय पोरं दाखवली, पण गुरुजी मुळात प्रॉब्लेम आहे ना, ती पोरगी दिसण्याच्या बाबतीत एकदम आई वर गेलेली.
हा, अहो जाऊ दे ना, असू दे ना, चला सोडून द्या.
अहो तुम्हाला नाही माहीत, अहो आई म्हणजे डायरेक्ट जेसीबी.
हा हा,
हाय हाय.
मुलींचं शिक्षण काय हो?
कशाला शिकवायचं, स्वयंपाक दोघी झकास.
हा, हे बघ, हे आपले नेते. आणि तुला अख्खा देश साक्षर करायचंय बाबा.
आमदार असं असं नाही करायचं, असं वेड्यासारखं नाही वागायचं.
नाही नाही, ते गुरुजी मोठा करायचा, पण तो नुसताच मोठा होतोय, शिकत काहीच नाही. तुम्हाला सांगतो, या गेलो उपाय केला नाही या
अहो, फारच वेगळं आहे हो. कधी पाऊस पडतोय, कधी ऊन पडतोय, असं वागायचं कसं माणसाने?
काय बोंबलायला मला हवामान सांगायला सांग.
वेगळं आहे वर्ष.
दुपारी एक साईड बंद झाली, एक साईड चालू होती.
ऐकायला येत नाहीये.
यार साऊंड.
काय झालंय? आवाज घुमतोय. हा आवाज घुमत नाही, हा घुमट असल्यामुळे आवाज घुमतोय. आपण थोडं शांत राहून, आम्ही आमच्या नाटकाचा स्पीड 50% कमी केलेला आहे आत्ता. ह्या स्पीडने नाटक तुम्ही शांतपणे ऐकलं तर ऐकता येईल. ओके, आपण हे अजून एक 10 मिनिटं प्रयत्न करूया.
75,000 रुपये महिना.
अगं विद्यार्थी,
या बघा ताई, तुम्ही माझ्या बाबतीत
75,000 रुपये महिना.
काय?
काय माणूस आहे, माणूस आहे. बघितलेलं आहे ते तुमच्या होणाऱ्या शाळेला त्यांचे हावभाव आणि शब्द यांचा ताळमेळ जुळत नाहीये. असं वाटतं क्षणभरात ते म्हणाल, काय बेकार माणूस आहे.
नाही नाही, हे समजा कौतुक आहे. मोठा पैलवान.
पुलं हे साहित्यिक होते बरं का.
कधीपासून?
आमचे पुलं साहित्यिकच होते.
असतील असतील, आपलं ठरलंय ना मग.
हो. ऐका, ऐका, ऐका ना. हे बघा, आपली शिकवणी उद्यापासून सुरू होणार की नाही?
ये ये बाळा, ये. ये ना.
हे टाकू नका.
दोन्ही.
काय झालं, काय झालं?
खूप खूप घाण रील्स बनवतो बाबा. रंकाळ्याचा रोमिओ सदाशिव पेठेत.
तू एवढा कॉमेडी आहेस? हाय काय हाय नालायका. गुरुजी, उद्या सांच्याला आला की मला एक फोन टाका, तोवर मी याला पाठ.
ए, चला पाया पड.
गुरुजी, एक फोटो घेऊ का?
हा, घ्या की.
हा, हात ठेवा. ए नालायक.
संपन्न होणाऱ्या या परिसंवादासाठी जरूर उपस्थित राहावं. 4 वाजता स्त्री चळवळीची 50 वर्ष हा परिसंवाद झाला. अभिजात दर्जानंतरची मराठी हा परिसंवाद संपन्न होणार आहे. नंतरची मराठी संधी आणि आव्हान असा विषय आहे या परिसंवादाचा. आजच्या मराठी समाजाची विचारभ्रष्टता आणि वैचारिक संभाजी पाटील आणि ॲडव्होकेट धनराज वंजारी त्याचे संवादक असणार आहेत प्रशांत.
कुठं थांबलाय? बर बर, तुम्ही पोचा, आलोच.
आपली सत्र सुरू होत आहेत. रात्री 8 पर्यंत दोन्ही मंडपांमध्ये कार्यक्रम होणार आहेत. या सर्व कार्यक्रमांचं आयोजकांच्या वतीने मी तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण देते. आपल्या आवडीच्या कार्यक्रमांना.
हॅलो, मला.
नाटकाच्या निमित्ताने एक विशेष गोष्ट सातारच्या संमेलनामध्ये घडलेली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने नाटक हा थोडा संमेलनामध्ये एक तरी नाटकाचा प्रयोग व्हायचा, तो यावर्षीपासून पुन्हा सुरू झालेला आहे. यासाठी संयोजकांचे अतिशय मनापासून आभार, अभिनंदन. हे असं वाटणारे संयोजक लाभणं, त्या संयोजकांच्या पाठीशी स्वागताध्यक्ष सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. स्वागताध्यक्ष श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि संमेलनाचे आयोजक महामंडळ यांचे सुरुवातीलाच आभार मानत मी विनोद कुलकर्णी यांना विनंती करते. वेदांतिका राजे भोसले आज आपल्यासोबत आहेत, त्यांचं छोटंसं स्वागत. मॅडम पहिल्यांदाच आलेले आहेत कार्यक्रमाला आपल्या. माननीय श्रीमंत छत्रपती वेदांतिका त्यांच्या हस्ते आपण पुढे सर्व कलाकारांचा सत्कार करणार आहोत. सुरुवातीला त्यांचं स्वागत करूया.
शोभा शिवाजीराव पाटील मॅडम यांचाही आपण करतो आहोत. प्राध्यापिका शोभा शिवाजीराव पाटील, संमेलनाचे स्वागताध्यक्ष, त्यांच्या हस्ते शोभा शिवाजीराव पाटील यांचा विशेष सन्मान. संमेलन गीत जे आपण यंदा नव्याने तयार केलेलं होतं त्या गीतामधले सहभागी कलाकार त्यांना मी व्यासपीठावर निमंत्रित करते आणि आदरणीय वेदांतिका राजे भोसले, मी तुम्हाला विनंती करते की शोभाताईंच्या सत्कारानंतर आमच्या संमेलनाच्या गीतामध्ये सहभागी असलेल्या कलाकारांचा आपण सत्कार करावा. आत्ता शोभा शिवाजीराव पाटील यांचा सन्मान करतो. चिन्मय माहूरकर. अजय कासुर्डे. पुढचा सत्काराची विनंती मी माननीय नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले तुम्हाला करेल आणि सगळे सातारकर एकदा त्यांना बोलवूया. आपल्या सगळे जणांच्या जोरात आवाजामध्ये आपण प्रशांत सरांना इथे कॉल येऊ. आणि प्रशांत दामले, 13,333 नाटकांचा विश्वविक्रम केलेले विश्वविक्रमी अभिनेते, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले. मला वाटत नाही टाळ्या थांबल्या पाहिजेत. हा जसा त्यांच्यासाठी आनंदाचा भाग आहे, तसंच आपल्या आवडत्या कलाकाराला मनसोक्त दाद देण्याची संधी आपल्याला फार कमी वेळेला मिळते. ही संधी रसिक म्हणून आपल्याला आज मिळाली आहे. आपण जोरदार दाद, जोरदार टाळ्या, त्यांच्या सगळ्या कामाविषयी आपल्या मनामध्ये असलेलं प्रेम, त्यांच्या ऊर्जेविषयी असलेलं उत्सुकता सगळी या टाळ्यांमधून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. साताऱ्यामध्ये संपन्न होत असलेल्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये या विशेष प्रयोगाचं आपण आयोजन केलंय. त्याचे प्रमुख अभिनेते प्रशांत दामले.